पुन्हा एकदा त्याला आवाहन करून सांगितले की मैदान सोडून पळ काढू नको काल अर्ज ठेवला मैदानात आलेला आहे सुरुवात आहे म्हणतात म्हणता ट्रेलरला सुरुवात झाली पिक्चर तर अजून चार दिवशी सात सुरू ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या भ्रष्टाचार केला अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं साखर कारखाना प्रकाश अग्रो दूध संघ वसंतदादा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प असे आठ नऊ धंदे या मंडळींनी बंद पाडलेत ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची माफं काढून नये मी एक खमक्या मनुष्य आहे संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे गुंडगिनी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाही पासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे म्हणून मला दोनदा एकदा तुझ्या भावाचा एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे आणि आपल्या पुढे हे सगळं कोलके आघाडी सोबत अपक्ष पण आहे तिरंगी लढत असं चित्र दिसतंय आहे तुमच्या दृष्टीकोनात ही तिरंगी आहे का दुरंगी आहे तुमच्यावर प्रतिस्पर्धी आहे प्रतिस्पर्धी तिघही आहे तिघही मैदानात उतरलेला आहे त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले आहे जनता जनार्दन की त्या अदालामध्ये आपण अदालतमध्ये गेलेला आहे उद्याच्या या तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये <laughs> अदालतचा निकाल होईल आणि तो चार जून ला आपल्या पुढे निश्चितपणे उघडला जातो चंद्र पटलांनी काही वेळापूर्वीच आरोप केलाय की के भाजपच्या पाकिट घेऊन विशाल पाटील निवडणुकीत उभारले म्हणून नाही माझ्या कादात <laughs> नाही आलं पण काय सांगता येत नाही त्यांनी केलेला आरोप त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही पण बोलू वाटतं बरं पण त्यासाठी आपल्याला मला हे स्टेटमेंट माहिती नाही पण ज्यारती पैलवान चंद्रावर पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्याआरती त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील त्यांनी काय भांगडी केल्या काय नाही त्याच्या दोन चार दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपल्याला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत